रावे आणि दादर गाव पूर्णपणे माझं गाव आहे. या गावामध्ये माझी माणसं आहेत. माझ्या माणसांसाठी माझं योगदान असायला पाहिजे, यासाठी स्वतःच्या अंतर्मनातून आम्ही मदत करत आहोत. दादर गावासाठी यापूर्वी अनेक कामे झालेली आहेत आणि येत्या काळात सुद्धा मोठी मोठी कामे येथे होणार आहेत, असे वक्तव्य वैकुंठशेठ पाटील यांनी दादर येथील विश्वेश्वराचे दर्शन घेतले त्याप्रसंगी बोलताना केले. भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठशेठ पाटील यांनी पेण तालुक्यातील गावागावात विकासकामांचा झंझावात सुरूच ठेवला असून धार्मिक कार्यासाठी देखील ते सढळ हाताने मदत करत आहेत. यावेळी दादर गावातील जीर्णोद्धार करण्यात आलेल्या विश्वेश्वर मंदिराला देणगी स्वरूपात संपूर्ण मंदिराला त्यांनी लादी बसवून दिल्याबद्दल विश्वेश्वर मंदिर कमिटीकडून वैकुंठशेठ पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठशेठ पाटील, पनवेल शहर भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रीतम म्हात्रे, माजी सरपंच मोहन नाईक, माजी उपसरपंच शरद पाटील, माजी सरपंच संगीता पाटील, धनाजी पाटील, वसंत जोशी, रमेश पेरवी, रामचंद्र पाटील, ज्ञानेश्वर म्हात्रे, सदानंद म्हात्रे, पत्रकार विनायक पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी वैकुंठशेठ पाटील यांनी बोलताना सांगितले की, जसे रावे माझे गाव आहे तसेच दादर ही माझेच गाव आहे. दादर गावाच्या विकासासाठी सहकार्य आणि जी काही निधी लागेल ती देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तसेच येथील विश्वेश्वर मंदिरासाठी लागणारी लादी दिली असून शेड आणि अंगणासाठीही लवकरात लवकर लादी बसवून देण्याचे काम करणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला आपण या ठिकाणी मंदिराला लादी दिलेलीच आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ही जी काही शेड आहे ती शेड सुद्धा या ठिकाणी मंजूर केली आहे. या गावाच्या विकासासाठी आणि गावाचा जे काही हातभार लावायचा आहे गावासाठी तो सातत्याने आमचा चालूच आहे. हमरापूर विभागासाठी आपण पाहतोय की स्वखर्चाने त्या ठिकाणी आपण ग्राउंडचं काम त्या ठिकाणी चालू केले आहे. दादर गावासाठी सुद्धा यापूर्वी अनेक कामे झाली आहेत आणि येत्या काळात सुद्धा मोठी मोठी कामे या ठिकाणी होणारच आहेत. परंतु मंदिराचा भाग हा धार्मिक भाग आहे आणि धार्मिक भागासाठी स्वतःच्या अंतर्मनातनं या ठिकाणी आम्ही मदत करत आहोत. या भागासाठी विकासासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहोत. तसं बघितलं तर रावे आणि दादर हे गाव पूर्णपणे माझं गाव आहे. या गावामध्ये पूर्णपणे माझी माणसं आहेत आणि माझ्या माणसांसाठी माझं योगदान असायला पाहिजे. आपण योगदान नाही देणार तर कोण देणार? ते पूर्णपणे परमेश्वराने जे काय आपल्याला जन्म दिला आहे तो जन्म या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन जाऊन त्यांच्यासाठी तुम्ही सातत्याने काम करत राहा, फळाची अपेक्षा न बाळगता कार्य करत राहा, असं या ठिकाणी मला वाटते.
शेडचं काम आपण 25-15च्या जो काही निधी हेड आहे त्या हेडच्या माध्यमातून आपण जवळपास पूर्ण केलेलं आहे. प्रशासकीय मान्यता लवकरात लवकर येणारच आहे आणि या शेडचं सुद्धा काम होणारच आहे. त्याचबरोबर गावातील अन्य काही जे मंदिर आहेत त्या मंदिरामध्ये सुद्धा ज्या ज्या काही शेड्स आहेत किंवा अन्य कामं आहेत ती सुद्धा होणार आहेत.
तसेच पनवेल शहर भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रीतम म्हात्रे यांनी दादर येथील विश्वेश्वर मंदिराच्या कामासाठी आपलेही योगदान असावे या हेतूने मदत केली असल्याचे सांगितले.
मी 2 वर्षापूर्वी आलेलो, माझ्या वडिलांचं दशक्रिया विधी होतं, तर थोडं मला असं वाटलं की थोडं मंदिर पत्र्याचं होतं तेव्हा, तर थोडे मनात थोडी हे झाली की बरं नाही वाटत, देव आपला पत्र्यात आहे. तर थोडं मी गाववाल्यांच्या सदस्यांच्या सगळ्यांना त्यांच्याशी बोलून या मंदिराचं थोडंसं बांधकाम करायचं आणि मग आपलं थोडंसं योगदान त्या मंदिराला द्यायचं, या हिशोबाने या मंदिराला मी थोडंसं माझं योगदान दिलं. तसं गावाच्या सर्व सदस्यांनी मिळून गावाच्या सर्व जेवढे जेवढे गावकीचे लोक आहेत सगळ्यांनी हातभार लावला. तसेच आपल्या इथले स्थानिक आमदार माननीय रविशेठ पाटील साहेब यांचे सुपुत्र वैकुंठदादा पाटील यांनी या मंदिरात अजून हातभार लावून या मंदिराची शोभा अजून वाढवली. अख्ख्या पंचक्रोशीत या मंदिराचं आता नाव होणार आहे आणि बरेच दशक्रियाविधी इतर सगळे कार्यक्रम या इथे होतील. आणि यापुढेही वैकुंठदादांना, आमदार साहेबांना माझी विनंती आहे की असंच आपलं योगदान आमच्या दादर गावाला राहील अशी आमच्या गाववाल्यांकडनं, आमच्या सर्व सदस्यांकडनं आम्ही आशा व्यक्त करतो.